गेल्या 4 दिवसांपासून मुंबईच्या आझाद मैदानामध्ये शिक्षकांचं आंदोलन. रोहित पवार रात्रभर शिक्षकांच्या आंदोलन स्थळावरच. आकाशवाणी आमदार निवास मध्ये कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचं जेवण, संजय गायकवाडांनी दिली निकृष्ट वास. आणि आज कामगार संघटनांकडून bharat बंदची हाक. केंद्र सरकारच्या धोरणांविरोधात कामगार संघटना आक्रमक. बुलढाण्याच्या डोंगरखंडाळा भागामध्ये मायलेकीला जबर मारहाण. आर्थिक वादातून मारहाण झाल्याची माहिती. नात्यातील 9 महिलांच्या विरोधात गुन्हा दाखल. नागपुरात पावसाची संततधार सुरूच. जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. शहरामध्ये पाणी साचलं, नागरिकांचे हाल.